तर जळगावनंतर नाशिकमध्येही मंत्री GirishMahajan यांच्या नावानं फसवणूक झाली आहे. महाजन यांचा पुतण्या असल्याचं सांगत आरोपींना आर्थिक फसवणूक केली आहे. या प्रकरणी जामनेरच्या अभिषेक पाटील या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस दलात नोकरी लावून देण्याचा आमिष दाखवून आरोपी पाटीलनं निफाडच्या तरुणीकडून साडेचार लाख रुपये उकळले होते. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर या तरुणीनं तक्रार दाखल केली आहे.
कल्पेश उर्फ अभिषेक प्रभाकर पाटील, वय वर्ष चोवीस, राहणार एकुलती जामनेर इकडचा असून तो त्याने आपले मंत्री महोदयासोबत तसेच अ, आमदारासोबत ओळख असे भासवून त्यांच्या नावाचा गैरवापर करून त्याने तिला ब बोगस कॉल कॉल लेटर पाठवून त्याची फसवणूक केलेली आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही सदर फिर्यादीची तक्रार दाखल करून एकशे गुन्हा क्रमांक एकशे चौतीस ऑब्लिक पंचवीस तपासावर घेऊन त्याला अट नम नमूद गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे व माननीय न्यायालयात त्याला हजर केलेलं आहे. आणि तरी त्यासोबत असलेले इतर साक्षीदार यांचा शोध घेऊन पुढील तपास करीत आहोत.